ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मला सकाळी सकाळी सांगितलं महाराजांनी. नमस्कार. आज आमचे मित्र कर्तव्य सोशल ग्रुपचे खंदे कार्यकर्ते माननीय श्री दीपक भोसले यांचा आज वाढदिवस आहे. आज वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या कर्तव्य सोशल ग्रुपच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा. आज जसं हे उत्स्फूर्तपणे आजच्या या कॅम्पसाठी आलेले आहेत, तर ते गेल्या 20 वर्षापासून, म्हणजे गेल्या 20 वर्षापूर्वी आम्ही कर्तव्य ग्रुपची स्थापना केली, तेव्हापासून सुरुवातीचे जे खंदे कार्यकर्ते होते तेव्हापासून आज तागायत जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये दीपक भोसले अग्रस्थानी आहेत आणि प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक कार्यक्रमाला उत्साहाने येतात. त्याबद्दल कर्तव्य ग्रुपच्या आमच्या श्रीमंत अध्यक्षा श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले यांच्या वतीनं आणि कर्तव्य ग्रुपच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा.
जेवण वाढताना तर सांगा.
आजचा त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम हा अतिशय यथायोग्य झालेला आहे, कारण सामाजिक कार्य हे आमच्या कर्तव्य सोशल ग्रुपची एक ब्रीदवाक्य आहे आणि ह्या कार्यक्रमाला साजेसाच आज त्यांचा वाढदिवस झालेला आहे. आज कर्तव्य सोशल गृप सातारा जिल्हा रुग्णालय आणि सायन हॉस्पिटल यांच्या वतीने लहान मुलांच्या 104 लहान मुलांवर शस्त्रक्रिया शिबिर आज या ठिकाणी आयोजित केले. हे सर्व शिबिर पूर्णपणे मोफत आहे आणि हे शिबिरासाठी महत्वानं आवर्जून श्रीमंत छत्रपती नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी या शिबिरासाठी पुढाकार घेतला आणि आवर्जून हे शिबिर आग्रह करून सायनचे डॉक्टर, सायन हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर संजय ओक आणि त्यांची टीम यांना बोलवून घेतलं आणि आजचे हे ऑपरेशन यशस्वी पार पाडणार आहेत. आणि आज दीपक आमचे मित्र दीपक भोसले यांचा वाढदिवस आज बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्तेही आज संपन्न झालेला आहे. मी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच आमच्यावर 100 वर्षापर्यंत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
टाळ्या.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.